की जर लोकसभेच्या आधी आमदारकीचं तिकीट जर डिक्लेअर केलं नाही तरी पण खासदारांचं काम तुम्ही सर्व लोक करणार का? ते म्हणतात आम्ही करणार
नाही करणार.
ज्या
नाही.
आम्ही नाही करणार.
वेळेला
आम्ही करणार तुमचं मत काय?
अहो तुम्ही थांबव, ते बोलत नसतील तर काय करणार आम्ही?
ऐका, ज्या वेळेला अशी
मग आम्हाला बोलू द्या ना.
परिस्थिती होईल किंवा
त्यांचे पण तोंड भरले.
ज्या वेळेला अशी परिस्थिती होईल किंवा त्यांना प्रवेश न देता आणि आमदारकीचं तिकीट डिक्लेअर न होता ज्यावेळेला काही गोष्टी असतील त्यावेळेला असं आपण समजावं की आम्हाला विश्वासात घेतलेलं आहे आणि त्यावेळेला आम्ही नव्या जोमाने शिवसेनेचं काम करू.
साहेब, आमचा प्रश्न असा होता की जर खासदारांनी आमदाराच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका ठेवली तर ठीक आहे, पक्षप्रमुख निर्णय घेतो तो ऐकला पाहिजे असं त्यांचं परवाचं स्टेटमेंट होतं. जर खासदार सोनवणेंच्या बाबतीमध्ये सकारात्मक राहिले तर तुमचा रोल काय?
मला नाही वाटत ते सकारात्मक राहतील म्हणून.
त्यांचं बोलणं तसंच आहे,
शेवटी आता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी राजकीय घडामोडी त्यांना जपाव्याच लागतात ना.
तर मग तुम्ही पण जपणार म्हणजेच मग तुम्ही जर खासदारांची भूमिका
नाही, आम्ही आमचं म्हणणं ऐका वाणी साहेब, मगाचपासनं मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, बाळासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, शिवसेना वाढवायचं काम आम्ही खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सर्वांनी ज्येष्ठ मंडळांनी केलेलं आहे. आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या ठिकाणी तो प्रवेश आम्हाला नकोय, एका माणसाचा प्रवेश आम्हाला नकोय. हो, तिथपर्यंत मान्य.
इथपर्यंत मान्य, परंतु त्यांच्या प्रवेशाला
ऐका, त्यांचा प्रवेश नको ही जे मगाशी आता राजेंनी सांगितलं, बाळासाहेबांनी ते सांगितलं का जे आमच्या कानावरती येतंय आणि आमच्या कानावर म्हणण्यापेक्षा आज जे शिवसैनिकांना कळालं, शिवसैनिक संघटनेच्या लोकांनी या ठिकाणी बोलून घेतलं आणि जी चर्चा झाली ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. याच्यात दबाव नाही किंवा काय नाही. जी चर्चा येते का त्याला घेतलं जातं, त्यांना घेतल्यानंतर काय कदाचित उद्या परवा तेरा हा निर्णय होऊ शकतो असं कार्यकर्त्याचं म्हणणं होतं. परंतु आम्हाला सुद्धा थोडं वाटतं की कदाचित आम्हाला विचारल्याशिवाय हा निर्णय होऊ शकत नाही आणि आपल्या माध्यमातून आम्ही वरिष्ठापर्यंत एवढं फास्ट तर आम्ही वरिष्ठापर्यंत जाऊ शकत नाही. वरिष्ठापर्यंत माध्यमात आज आम्ही पोहोचू शकू. कदाचित रात्रीत आम्हाला बोलवलं जाईल, उद्या सकाळी बोलवलं जाईल आणि हा खऱ्या अर्थाने हा सोशल मीडियाचा विजयच म्हटला जाईल ना की एका अर्थाने
तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घेऊ नये हा तुमची भूमिका आहे.
सरळ स्पष्टपणे, हो
बरोबर
अगदी स्पष्ट.
स्पष्टपणे.
पाटे साहेब, हे तर त्यांना पत्रकार परिषद झाली. आमची भूमिका एकच आहे की आम्ही त्याला पक्षात विरोध आहे आमच्या कडाडून
बरोबर आहे.
हो.
आणि आम्हाला विश्वासात घेत नाही. याचं कारण जर उद्या तुम्ही म्हणता खासदारांनी घेतलं, यांनी घेतलं, मग एवढे अकार्यक्षम आहेत का सगळे तालुक्यात? तालुक्यात संघटना दुबळी आहे का? आज पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात की संघटना कुठंच नाहीये, हे छाती ठोकून आम्ही सांगतो. आणि जर नेते मंडळी आम्हाला असं डावलून करत असतील, आज आम्ही सक्षम आहेत ना सगळं, आम्ही आजही छाती ठोकून सांगतो, जरी स्थानिक उमेदवार असला तर या तालुक्यामध्ये खासदार शिवाजीदादा आढळरावांना लीडच राहणार आहे. आणि मग पक्ष हे कशासाठी करतायत? आमच्याकडे सगळं सक्षम असताना जर तालुका असक्षम आहे, इथं संघटना नाहीये, इथं काहीच नाहीये, तर या गोष्टी करा तुम्ही, त्यांना घ्या. आज समोरच्याला पुढे निवडून यायची हिंमत नाहीये म्हणून तो शिवसेनेत येतोय, हे आमचा आरोप आहे.